लोकसभा निवडणूक झाल्यानंतर शरद पवार गटाकडून तुतारी चिन्हाविरुद्ध निवडणूक आयोगाकडे एक याचिका दाखल करण्यात आली होती. यानंतर निवडणूक आयोगाने तुतारी चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच पुढच्या निवडणुकीत तुतारी चिन्ह दिसणार नाही. नेमके हे राजकीय प्रकरण काय आहे, याचा फायदा शरद पवार गटाला कशा प्रकारे होणार आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राष्ट्रवादी काँग्रेस वेगळी झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह निवडणूक आयोगाकडून मिळाले होते. पण लोकसभा निवडणुकीत बारामती, सातारा या मतदारसंघात अपक्ष उमेदवारांना देखील तुतारी हे चिन्ह मिळाल्यामुळे पक्षाला मोठा फटका बसला असे सांगण्यात येते. त्यामुळे मतदारामध्ये चिन्हाबाबत शंका निर्माण झाली आणि शेकडो मतदारांनी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाऐवजी तुतारी चिन्ह असलेल्या उमेदवाराला मतदान केले. त्यानंतर शरद पवार गटाने तुतारी या चिन्हावर आक्षेप घेत निवडणूक आयोगाकडे हे चिन्ह गोठवण्याची मागणी केली होती. या प्रकरणी निवडणूक आयोगाने तुतारी चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा दिलासा मिळाला आहे. कारण राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या म्हणण्यानुसार सातारा येथील तुतारी चिन्ह मिळालेल्या अपक्ष उमेदवाराला लोकांनी त्यांच्या पक्षाचा उमेदवार समजून मते दिल्याने तिथे पराभवाचा सामना करावा लागला. ग्रामीण भागातील मतदारांमध्ये तुतारी आणि तुतारी वाजवणारा माणूस यातील फरक न कळल्यामुळे बीड लोकसभेतील मतदारांनी तुतारी चिन्हाला भरभरून मतदान केल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे वंचित आघाडीच्या उमेदवारांपेक्षा पिपाणी चिन्हाला अधिक मते मिळाल्याचा दावाही शरद पवार यांच्या गटाने केला होता. त्यानंतर निवडणूक आयोगाने पिपाणी चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला. तुम्हाला काय वाटते, याचा फायदा शरद पवार गटाला येत्या विधानसभा निवडणुकीत होईल का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशा प्रकारचे राजकीय माहितीविषयक व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये यस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.